कारण खास करून ह्या सांगलीच्या शिक्षकांनी सातत्याने एक पुरोगामी पुरो सर्वच सर्मानी विशाल दादांच मनोदक आपण सर्वांनी एकदर आदरणीय विक्रमदा बराच बॅकब्लॉग म्हणून काढलेला आहे आणि या ठिकाणी आदरणीय जयंतराव आजगावकर सरांनी सुद्धा त्यांचा मनोगत तिथे व्यक्त केलेला आहे सर्व पत्रकारांना आणि विशेषतः इलेक्ट्रॉनिक चॅनल वाल्यांना विनंती विशाल पाटील काही बोलले असतील ते दे सोडून द्या कृपया करून <laughs> त्याची ट्रेकिंग यूज करू नका विनंती तुम्हाला कारण ते आमचे बंधू आहेत आणि आमचं सध्या एकदम जिवाळ्याचं घट्ट नात आहे